नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत iQOO 00चा नवीन गेमिंग स्मार्टफोन iQOO 00 Neo 10. iQOO 00ने त्यांच्या लोकप्रिय निओ सिरीज अंतर्गत हा स्मार्टफोन लॉन्च केला असून हा भारतातला पहिलाच फोन आहे जो क्वॅलकॉमच्या नव्या Snapdragon 8s generation 4 चिपसेटसह येतो. चला तर पाहू यांचा संपूर्ण रिव्ह्यू. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं इब्लिसच्या या व्हिडिओमध्ये. iQOO 00 Neo 10मध्ये 6.78 इंचाचा 144 हर्ट्सचा रिफ्रेश रेट असलेला अमोलेड डिस्प्ले मिळतो आणि हो, 5500 निट्सची पीक ब्राईटनेस, म्हणजे दिवसा उन्हात सुद्धा स्क्रीन जबरदस्त दिसणार. तसंच 4320 हर्ट्सचं PWM dimming आणि IP65 rating मिळाले, म्हणजे हलकं पावसाचं पाणी आणि धूळ सहज सहन करेल, पण पाण्यात बुडवायचं नाही बरं का. या फोनमध्ये आहे Snapdragon 8s generation 4 processor आणि त्यासोबतच ॲड्रेनो 825 GPU. गेमिंगसाठी एकदम तगडा कॉम्बो. मग PUBG, COD आणि BGMI असो, स्मूथ परफॉर्मन्स हमखास. त्यासोबतच LPDDR5X RAM आणि UFS 4.4. Phone झक्कास वेगात चालतो. या फोनमध्ये 16 5G बँड्सचा सपोर्ट आहे, म्हणजे तुम्ही जिथेही असाल नेटवर्क मिळणारच. सोबत IR blaster, NFC, WiFi 7 आणि ब्लूटूथ 5.4 हेही मिळतं. एकदम फीचर पॅक्ड. iQOO 00 Neo 10च्या बेस व्हेरियंटची किंमत आहे 31,999, पण लॉन्च ऑफरमध्ये 2000ची सूट आहे, त्यामुळे किंमत होते 29,999. 8 GB RAM आणि 256 GB storage असलेला व्हेरियंट फक्त 31,999मध्ये मिळतो. त्यानंतर 12 GB RAM आणि 256 GB storage असलेलं मॉडेल फक्त 33,999ला मिळतो. आणि जर तुम्हाला टॉप एंड परफॉर्मन्स पाहिजे असेल तर 16 GB RAM आणि 512 GB storage असलेला दमदार व्हेरियंट आहे फक्त 38,999ला. तर मंडळी, iQOO 00 Neo 10 तुम्हाला खरेदीसाठी मिळेल 3 जूनपासून दुपारी 12 वाजल्यापासून अमेझॉन आणि iQOO 00च्या ऑफिशियल वेबसाईटवर. म्हणजे तयारीत राहा, चुकवू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत पाहत राहा इब्लिस.